लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मूर्तीची जी काही विटंबना झाली त्यावेळेस मी नेमकं परदेशामध्ये होतो. आल्यावरती खासदार साहेब आम्ही आत्ता पी I साहेबांची भेट घेतली आणि तब्बल बारा दिवस उलटून गेले. पालकमंत्री महोदय देखील या ठिकाणी आले, तरी देखील अजून नेमकी तपासाची काही गती वाढेना, <clears throat> आरोपींचा शोध त्या ठिकाणी लागत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होणं ही साधी गोष्ट नाही. आपण बघितलं असेल, त्या दिवशी मी इथं नव्हतो, पण आपण सर्वजण बघितलं असेल की या शहरामध्ये किती तीव्र पडसाद उमटले. दोन दिवस जवळपास गाव बंद होतं, व्यापारी सगळा व्यापार शहर ठप्प होतं आणि एवढी मोठी घटना घडून अजून बारा दिवस उलटून तपास लागत नाही. तर त्यासाठी खासदार साहेब आम्ही दोघे या ठिकाणी आता आलो. त्यांनी सांगितले की त्यांचा तपास चालू आहे, परंतु आता काही वेळेची मर्यादा आता आमची सहनशीलतेचा अंत होत चाललेला आहे. तपास चालू आहे असा उत्तर आम्ही गेले कित्येक दिवस तेच उत्तर ऐकतोय. म्हणून आता जर लवकर तपास लागला नाही तर मात्र आमच्याही सहनशीलता, आम्हाला काय कोणाला वेठीस धरण्याची किंवा शहरवासियांना इतर त्रास होईल अशी करण्याची आमची इच्छा नाही, पण मात्र शेवटी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमची अस्मिता आहे आणि या अस्मितेला धक्का लागला तर आमच्याही कुठेतरी सहनशीलतेचा अंत होऊन नंतर मोठा आंदोलनाची धोरण आमच्याकडनं घेण्यात येईल.
राहुरी हा एकदम शांतताप्रिय तालुका होता, पण ह्या घटनेने कुठंतरी त्याला गालबोट लागलं. काय सांगाल यावर?
नाही, निश्चितच ना, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हे सर्व समाजातल्या सर्व घटकांचं अस्मिता, आराध्य दैवत आहे आणि त्यांची जर अशी विटंबना या ठिकाणी होत असेल, काळं फासलं जात असेल तर साहजिकच आहे कुणाच्याही अस्मितेला धक्का लागल्यावरती राग येणं साहजिकच आहे. आक्रमक भूमिका लोकांनी घेतली, त्या भूमिकेचा मान राखून लोकांची भावना समजून घेऊन पोलिसांनी तपासामध्ये गती आणावी आणि तात्काळ आरोपीला अटक करावी अशी आमची मागणी आहे.
ती मूर्ती ज्या इमारतीमध्ये होती ती नगरपालिकेकडे होती.
नाही, निश्चितच मी अमेरिकेतून देखील ऑनलाईन पत्रकार परिषद आपल्याशी संवाद साधला होता आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची देखील जबाबदारी याच्यामध्ये कुठेतरी आहे की आपल्या आपल्या इमारतीमध्ये जर अशी महापुरुषांच्या मूर्ती असतील याची जर खबर त्यांना नसेल तर निश्चितपणे त्यांची देखील जबाबदारी नाकारता येत नाही, त्यांना देखील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे. बारा दिवस झाले स्वतः पालकमंत्री या जिल्ह्याचे इथे येऊन बसले होते तरी देखील तपास लागत नाही, म्हणजे ही निश्चितपणे कुठेतरी काहीतरी तपास कमी पडतो याचंच हे संकेत आहेत.
छत्रपती शिवराय हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आणि त्या दैवताची विटंबना होऊन आज बारा दिवस झालेले आहे. बारा दिवस होऊन सुद्धा अद्यापपर्यंत ज्या कोणी विकृतीने ही घटना केली तो आरोपी आजपर्यंत डिटेक्ट झाला नाही. त्याबाबत मी असो, आमचे माजी मंत्री प्राजक्त दादा असो, राजाभाऊ शेट्टी असो, आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी पी आय साहेबांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की लवकरात लवकर आपल्या श्रद्धास्थानाचे ज्यांनी विटंबना केली तो आरोपी डिटेक्ट झाला पाहिजे आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आज आम्ही संबंधित पोलीस स्टेशनचे पी आय यांना आज या ठिकाणी भेटलो आहोत.
आपली पुढची भूमिका काय राहील?
आता जर आरोपीचा जर तपासच होत नसेल तर कुठंतरी आम्हाला सुद्धा रस्त्यावर येऊन बसावं लागेल, नाही तर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करावं लागेल. शेवट छत्रपती तुमच्या आमचं सर्वांचं आराध्य दैवत आहे.
काही संघटनांनी हा तपास सीबीआयकडे द्यावा, सी I डीकडे द्यावा अशी मागणी केलेली आहे.
त्याबाबत सुद्धा आम्ही आता बोललो ना, पी आय साहेबांशी बोललो आम्ही, तुमच्याकडून जर हा तपास डिटेक्ट होत नसेल तर तुम्ही वरिष्ठांकडे द्या, सी बी आयकडे द्या, अजून वेगवेगळे विभाग आहेत त्यांचे, त्या गुप्तचर यंत्रणेकडे द्या, पण तो आरोपी हा डिटेक्ट झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.